नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी पुन्हा एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे. ती महत्त्वाची बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे हा सहावा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत एक नवीन जी आर प्रकाशित झालेला आहे. तर तोच जी आर आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे ते अगदी सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केलेली होती आणि या योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि आता जो काही सहावा हप्ता आहे हा सहावा हप्ता वर्ग करण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत एक नवीन जी आर हा प्रकाशित झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जी आर प्रकाशित झालेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे जे काही या अगोदरचे हप्ते कुणाचे यायचे बाकी असतील त्यांनासुद्धा या योजनेच्या माध्यमातून उर्वरित पैसे हे मिळणार आहेत व तसेच जो काही सहावा हप्ता आहे हा सहावा हप्तासुद्धा थेट शेतकऱ्यांच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हा जमा केला जाणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही घोषित करण्यात आलेली होती. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जी काही केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे याच योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केलेली आहे. आणि आता याच धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये हे प्रतिवर्षाला लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत आणि त्याच्यासाठी हा हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर आता आपण नेमका शासन निर्णय काय आहे तो तो अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
म्हणजेच जो काही सहावा हप्ता आहे हा सहावा हप्ता देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सोळा सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता माहीतच झालेलं आहे की जो काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे जे काही उर्वरित ज्याचे कुणाचेही आत्तापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही त्यांचे व नमो शेतकरी महासन्मान निधी योज महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हे सर्व हप्ते आता एकाच दिवशी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या के के मराठी जी आर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.